दिनांक 23 जून 2024 रोजी nashik जिल्हा प्रशासनाच्या अहवालानुसार nashik जिल्ह्यातील पुढील प्रमाणे धरणात पाणी साठ्याची अशी आहे परिस्थिती. त्यापैकी कश्यपी धरण 23.27%, गौतमी गोदावरी धरण 10.44%, पालखेड धरण 20.52%, तर मागील आठवडाभरापासून ओझरखेड, पुणेगाव, तिसगाव धरणात 0% पाणीसाठा शिल्लक आहे. तर दारणा 3.66%, भावली 0%, वालदेवी 0%, मुकणे 3.8%, नांदूर माधमेश्वर 94.55%, चनकापूर 4.57%, हरणबारी 7.80%, केळझर 0.52%, गिरणा 12.18%, तर माणिकपुंज 0% अशा पद्धतीने nashik जिल्ह्यातील धरणाची पाणी परिस्थिती झाली आहे. काही महत्त्वाची धरण मिळून 8.05% असा जलसाठा उपलब्ध आहे. nashik जिल्ह्यातील धरणात केवळ 8.5% पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. त्यामुळे नाशिकसह सर्व जिल्हे पावसाची आतुरतेने वाट पाहत आहेत. nashik जिल्ह्याचा विचार करता आज 8 धरणे कोरडी ठाक असून 7 धरणात 5% आत पाणीसाठा शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळे बहुतांशी गावांमध्ये भीषण पाणी टंचाई जाणवत आहे. अनेक गावांमध्ये आजही पाण्यासाठी टँकर सुरू आहे. जून महिन्याच्या 23 दिवस उलटूनही दुष्काळाची दाहकता आजही जाणवत आहे. म्हणून वरुण राजाने लवकरात लवकर कृपादृष्टी करावी अशी आशा नागरिकांनी व्यक्त केली आहे. Lokshastra Newsसाठी दिशा कडनर, nashik.